नमस्कार. महाराष्ट्र सरकारच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. सरकारने काही महिलांना या योजनेतून वगळण्याचा मोठा निर्णय घेतला आहे. महिलांना आर्थिक मदत मिळावी यासाठी ही योजना जुलै दोन हजार चोवीसमध्ये सुरू झाली होती, ज्या अंतर्गत पात्र महिलांच्या खात्यात दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होतात. आतापर्यंत सात हप्ते महिलांच्या खात्यात पाठवण्यात आले आहेत. मात्र तपासणी दरम्यान असे लक्षात आले आहे की काही अपात्र महिला देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. मंत्री Aaditi Tatkare यांनी याबाबत माहिती दिली असून अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस आणि तीन जुलै दोन हजार चोवीस रोजी निर्गमित शासन निर्णयानुसार अपात्र ठरलेल्या महिलांना योजनेतून वगळण्यात आले आहे. सरकारने जाहीर केलेल्या आकडेवारीनुसार एकूण पाच लाख महिला अपात्र ठरवल्या गेल्या आहेत. यामध्ये संजय गांधी निराधार योजनेच्या लाभार्थी महिला दोन पॉईंट तीन लाख, पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिला वन पॉईंट वन लॅक म्हणजे एक पॉईंट एक लाख, कुटुंबातील कोणाच्या नावावर चारचाकी गाडी असलेल्या नमोशक्ती योजनेच्या लाभार्थी किंवा स्वेच्छेने नाव मागे घेणाऱ्या महिला एक पॉईंट सहा लाख. मंत्र्यांनी स्पष्ट केले आहे की योजनेच्या निकषानुसार पात्र महिलांनाच लाभ देण्यासाठी सरकार कटिबद्ध आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुतीच्या नेत्यांनी महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देण्याचं आश्वासन दिलं होतं. त्यामुळे या वाढीव रकमेसाठी सर्वांच्या नजरा आगामी अर्थसंकल्पीय अधिवेशनाकडे लागल्या आहेत. तसेच फेब्रुवारी महिन्याचा हप्ता देखील लवकरच जमा होण्याची शक्यता आहे. तुमचं नाव वगळलं गेलंय का? यासाठी अधिकृत वेबसाईट किंवा स्थानिक प्रशासनाकडून खात्री करून घ्या. अशीच महत्त्वाची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक व शेअर करायला विसरू नका.